मी ना आज आहे ना फायनली बोलूनच टाकते डायरेक्टली, कारण की बऱ्याच दिवसापासून हा प्रश्न माझ्या मनामध्ये होता की यार मी तर यूट्यूबर आहे, मला सगळे बोलतात तू तर यूट्यूबर आहे, तुझ्याकडे एवढी फॅमिली आहे, तुला एवढे तुझे सबस्क्रायबर आहेत, तू खूप मोठी आहे. तर असं काय नाही आहे, मला तर असं आता वाटतं की नाही, मला एक फॅमिली आहे, मी बोलते यूट्यूबची फॅमिली म्हणजे आपली घरातली फॅमिली असते. तर पण मला ना कुठंतरी आता ते म्हणजे जे तुमच्याकडनं जे मला पहिलं जे प्रेम भेटत होतं ना, ते प्रेम मला कुठंच आता थोडं पण असं वाटत नाही की तुमचं असं प्रेम आहे माझ्यावरती बोला, माझ्या चॅनलवरती बोला. जे तुम्ही मला पहिला कमेंट करायचे खूप, जसं असं नाही की लाईफमध्ये कुठले काही स्ट्रेस नाही, प्रॉब्लेम नाही, काय नाही, बऱ्याच गोष्टी आहेत, पण जे मला
ए, काय बडबडते, तुला ते प्रेम नाही करत, ठीक आहे ना? त्यांना फक्त वाईट बघायला आवडतं तुझं. तुला मी कधी मारतो ते आवडतं त्यांना. तू किती चांगली रेसिपी बनव, काही बनव, नाही आवडत लोकांना, ठीक आहे? लोक, एक गोष्ट सांगतो तुला मी, लोकांचं कसं असतं माहिती आहे का? लोकांना वाईट झालेलं आवडतं, चांगलं आवडत नाही. मग तू सोडून दे ना यूट्यूब यूट्यूब, नको बनव व्हिडिओ. तू तू कामाला जा ना, कामाला जायचं बोलत जा ना कामाला, कशाला व्हिडिओ व्हिडिओ बनवत बसते? तुला तर कमी तर कसली आहेच ना, तुला सगळं आणून तर देतोय मी, तरी पण नाही बनवायची व्हिडिओ. तू बोलते नाही माझी फॅमिली, माझी फॅमिली, घंट्याची काय नाही तुझी.
बघितलं गाईज, हा पण येऊन आहे ना मला ना रोज असं बोलत असतो की यार काय तू यूट्यूब ओपन केलं, यूट्यूब ओपन करून तुझा फायदा काय, तुझा फायदा काय. म्हणजे मला कशाला फायद्याचा विचार करायला पाहिजे. बोलतो नाही, बोलतो तुझं चॅनल जसं चालत होतं बोलते पहिला, आणि आताचे शेमडे लोक नाहीत त्यांना बोलते एवढं कमेंट असतं, बोलते तुला एवढं कमेंट येत का नाही बोलते. हां, आणि ही गोष्ट खूप खरी आहे. मी सुद्धा या नोटीस करायला लागले की जसं मी तुम्हाला आहे ना, तुम्हाला माझे म्हणजे लग्न झाल्यापासूनच तुम्ही माझी लाईफ बघितली, माझ्या लाईफमध्ये किती सुख आले, किती दुःख आले, किती गोष्टी घडल्या, किती नाही घडल्या, तर सगळ्या तुम्ही बघितल्यात सगळं. त्याला मी तर त्याला म्हणजे एक बोलतात ना पुरावा तर तुम्हीच लोक आहे की तुम्ही माझ्या सगळ्या गोष्टी बघितल्यात ऑन यूट्यूब. तर मी एवढंच बोलते की जसं तुम्ही पहिला एवढे सपोर्ट करायचे मला, एवढे मोटिवेट करायचे, खूप चांगलं वाटायचं मला, मला खरंच मस्त वाटायचं. पण आत्ता कुठून मला असं वाटत नाही की माझी 72Kची जी फॅमिली आहे मला कुठं सपोर्ट करते. म्हणजे जे लोकं काही म्हणजे कसं आहे ना, म्हणजे सपोर्ट दिसत नाही तुमचा मला आता. जसं मी तुम्हाला माहिती आहे आणि मी ही गोष्ट खूप नोट केली की मी माझं जेव्हा काही वाईट होतं किंवा माझ्यासोबत काही भांडणं होतात कोणाची, किंवा नवरा चुकीचा वागतो किंवा कोण घरातले वागतात किंवा काही होतं माझ्यासोबत, त्या टायमाला तुम्ही लोकं काय करता, मला खूप कमेंट करता. तेव्हा कशाला ते तुम्ही मला मोटिवेट करायला? हे मी तुम्हाला म्हणजे असं टोचून नाही बोलत आहे, पण मी फक्त सांगतो. ये ना मम्माने काय बनवलं मस्त मस्त, बघा किती सुंदर सुंदर मी घरातल्यांसाठी खायला. आता मी तर बाकीचं तर सगळं जाऊ दे, कारण की आता बोलून काय अर्थ नाही, मला असं वाटतं नको बोलायला, कारण जे बॉन्डिंग आधी होती ना ती आता कुठंतरी नाही वाटत आहे मला. त्याच्यामुळं मी थोडी नर्वस पण नाही आणि चांगलं नाही वाटत आहे मला. सो बाकीचं तुम्ही समजून घ्या, काही चुकीचं वाटलं असेल तर खरंच सॉरी, पण मला कोणाला दुखवायचं बिलकुल नव्हतं.
तू बंद करून टाक यूट्यूब तुझं.
ऐकलं काय बोलला? बोला याच्यावरती तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा काय करू मी, मला खरंच टेन्शन झालं खूप जास्त.
खरं सांगतो.
तर
टेन्शन कशाला घ्यायचं, सोडून दे ना, तुला देतो ना जे पाहिजे ते.
ठीक आहे, बघू, मी लगेच नाही सांगत.
राहा घरी हाऊस वाईफ बनवून राहा, घरकाम करायचे आणि झोपायचं, एवढीच दुनिया असते मुलीची.
तुझी इच्छा होती केलेलं, तुझा यूट्यूब चालू, बस झालं आता. जेवण बनव बस. काय बनवते?
तर तुम्हाला मी आज दाखवून देते आजची रेसिपी की आता मी करतेच म्हणून तुम्हाला सांगते. कांदा घेतला पातळ कापून. आता याची ना तुम्हाला पोळे दाखवते कसे बनवायचे. त्याच्यामध्ये हळद, मीठ, जिरं, कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता टाकून घेते सर्व. आणि मग याच्यामध्ये आपल्याला बेसन पण टाकायचे. बाळ येते मध्ये मध्ये. आता याच्यात माझं मेकअपचं वाट नको लावू ऋत्वी, मला सध्या टाईम नाही ते ठेवायला ना, मी ठेवून सर्व.
काय तुम्हाला काय?
आणि याच्यामध्ये बेसन टाकूया आपण आणि थोडंसं ना घट्टसरच करून घेऊ. आली बघायला काय तू लाडात येते ना रोज किचनमध्ये आले मम्मा मम्मा करते.
Riyanshi कुठे का? Riyanshi, Riyanshi बोलते तू? Riyanshi बोल.
Riyanshi बोलणार आहे.
जा आजीकडे जा.
आणि आता याच्यात मी मीठ पण टाकते. तर तुम्हाला सांगते कसं बनवायचं हे. भजीचं एकदम आपण वेगळं बनवतो तसं नाही करायचं, जसं पोळ्याला करतो ना आपण तसं. आणि यात लाल मसाला टाकायचा, छान लागतं. तर मी ना हे असं मिक्स करते आणि मग आपण याच्यात टाकणार आहे पाणी. काय झालं तुला? काय झालं?
काय आलं?
आता मी मसाल्याचे चमचे, मसाल्याचे दे. आता मी याच्यात आहे ना पाणी टाकून
सोड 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 तेरे मेकअप. जा आजीला दे.
आता मी हे ना मिक्स करते. ह्याच्यामध्ये पीठ टाकायचं आणि हे मिक्स, आणि असे पोळे बनवून बघा, खूप आवडतील तुम्हाला, खूप म्हणजे खूप खूप आवडतील कांद्याचे पोळे.
मी तर पहिल्यांदा खातो पण.
तुम्ही नुसतं कांदा, मीठ, मसाला घेऊन आणि बेसन घेऊन केलं तरी चालेल.
आणि मला उद्याचा कॅमेरा मारायला लावू नको तुझा हे रेसिपी बेसिपीचा, तुझं तू काढत जा, ठीक आहे?
ठीक चालेल. तर काय बोलणार मी.
स्वतः काढत जा ना, मला कसं अडकून ठेवतो त्याच्यात.
ठीक आहे,
माझा इंस्टाग्राम आहे, मी इंस्टाग्रामवरती खुश आहे माझ्या.
बोलेन मी नंतर याच्यावरती.
रडू का? परवाच्यासाठीच रडत होती का?
काय सांगू आता, कशाला रडत होती. हे आता मी ना मिक्स करून घेतले. जाऊ दे ते, मला तर लय टेन्शन आलं यार. मला प्लीज कमेंट करून सांगा मी काय करायला पाहिजे. मला खरंच समजत नाही. एकीकडनं हा बोलतोय, एकीकडनं तुमच्या निगेटिव्ह कमेंट्स काही लोकांच्या, काय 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 करायचं मला ते समजत नाही.
मी तर बोलणार बाबा, माझा हक्क आहे.
काही लोक चांगले पण आहेत बिचारे, ते लोक मला कमेंट पण करतात की सॉरी मेसेज पण करतात आणि बोलतात की काढ तू मस्त काढते. भेटल्यावरती पण लोक बोलतात की व्लॉग तुमचे छान असतात.
कोण बिचारा नसतं. काल एक पोरगी भेटली मला इंस्टाग्रामला, लाईव्हला होती, बोलते तू रिप्लाय नाही दिला तुमचे व्हिडिओ बघणार नाही. कधी कधी नाही रिप्लाय दिला मग व्हिडिओ नाही बघणार, अशी म्हणजे धमकी देतात दिल्यासारखं वाटतं मला.
माझ्या अकाउंटला मेसेज रिसीव्ह होत नाही.
प्लीज असं नका बोलू आणि असं नका करू, समजून घ्या आम्हाला प्लीज आणि करा सपोर्ट पहिल्यासारखा. मला हे याच्याकडनं.
हिला करा, हिला, मला नका करू. हिला सपोर्ट कर, मला गरज नाही सपोर्टची, मला खरंच गरज नाही.
ठीक आहे गाईज, त्याला नका करू पण मला तरी करा प्लीज. आता हे चमच्याने कशा टाकायचे दाखवते. अशा टाकायचे.
कांद्याची भजी आहे काही?
भजी नाही, पोळे येते. ते छोटे छोटे काढू शकता किंवा अजून पसरट करू शकता किंवा एकच नुसता पोळा पण काढू शकतो आपण. आता हे जेवताना ना आपण काही नसेल ना भाजी तर ते आपण असे बनवू शकतो. तर मी दाखवून देते तुम्हाला कसं बनवायचं आहे. खूप इझी आहे बघा, पटकन बनलं. भजीला टाईम लागतो, याला टाईम नाही लागत. आणि तव्यावर ना होत राहतं, एकीकडे आपलं काम असेल ना एकीकडे हे पण होत राहतात. आणि मग भजीचं कसं असतं, शिजलं आहे नाही शिजलं आहे ते समजत नाही. ते तव्याचं कसं अंदाज आहे नंतर माहिती पडतं आपल्याला. ते जसं साईडचं तेल कमी झालं का समजून येतं आपल्याला. आता मी याच्यात ना अजून एकच टाकून साईडला असं टाकून द्यायचं चमचा. तुम्हाला हाताने जमलं तर हाताने पण टाकू शकता बिंदास, पण मला हाताने भीती वाटते टाकायला, एवढे टाकले मी. हे मम्मा जवळ फोन दे. हाऊ काय करता बोल. म्याव आहे माझ्याकडे, म्याव म्याव सांग, म्याव आहे सांग, सांग म्याव आहे, म्याव आहे बोल ना. धर माझ्याकडे म्याव आहे बोल. हां माझे आईज नोज सांग. दे मम्मी, मम्मा बोलतो दे.
नोज कुठे? नोज, नोज, नोज कुठे?
नोज दा दे, चल दे मला बोलू दे माझ्या पप्पासोबत. तू तुझ्या पप्पासोबत बोला जा. हे माझे पप्पा आहेत, ते तुझे पप्पा आहेत, जा बोलू दे माझ्या पप्पासोबत मला.
चल, नोज कुठे? नोज तुझं?
तू नाही सांगत आहे ना, दे.
हॅलो बोल, हॅलो, हॅलो, तुम्ही जेवले का बोल, तुम्ही जेवले का?
हॅलो बाबा. बाबा मी बोलू? माझा पप्पा, तुझे पप्पा. हां
Riyanshi कुठे? Riyanshi नोज कुठे? नोज
दे, मी बोलते ते दे. नोज दाखव, नोज दाखव. अरे
फेकेल.
दे फोन, दे ना, दे लवकर. काय केलं हिने? काहीच नाही बोलत आहे. ये बघ मम्माने काय बनवलंय मस्त मस्त. बघा किती सुंदर सुंदर मी घरातल्यांसाठी खायला बनवते, एवढं भारी भारी. आता हे पोळे बघा किती भारी वाटत आहे बघा. भजी फेल आहे त्याच्यासमोर, मी खरं सांगते ना, करून बघा, एकदम इझी आणि पटापट होतं. आणि मस्त डाळ भात आणि हे पोळे खाल्ले ना तरी पण भारी लागतात खायला.
बाबूला देशील?
बाबू पण खाणार आहे ना हे ना बाबू?
बाबू खातो?
हे बघ असं पोळा चॉकलेट खाल्लं.
हे तोंड बघ कसं माखवलं हिने.
हे बघ असं तोडायचं, मस्त शिजलंय पण. आणि कांदा पातळ कापू शकता किंवा बारीक पण कापू शकता. आणि मस्त झालेत. हे खाऊन तर थोडं माझा मूड चांगला होणार आहे, पण अजून तरी माझ्या मनातनं काही गेलेलं नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं तुम्ही रेसिपी एन्जॉय करा, बाकीचं आपण बघू नंतर. फोटो.